नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या करवंदाचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. करवंद जर आपण बघितलं तर करवंद हे डोंगराळ प्रदेश असेल, डोंगराळ प्रदेशामध्ये किंवा मग जंगलामध्ये आढळत असतं. हा एक रानमेवा आहे. हा रानमेवा चवीला गोड लागत असतो आणि ह्याच रानमेव्याचे म्हणजेच करवंदाचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार. हा करवंद जर आपण बघितलं तर anti fungal, anti bacterial, anti inflammatory, anti microbial, vitamin A, vitamin B, vitamin C याच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळत असते. कॅल्शियमचं प्रमाण देखील याच्यामध्ये जास्त प्रमाणात आहे आणि व्हिटॅमिन के सुद्धा जास्त प्रमाणात सापडत असतं. त्याचबरोबर पोटॅशियम सुद्धा हाय प्रमाणामध्ये आढळत असतं आणि याच्यामध्ये याची चव थोडी आंबट गोड असल्यामुळे याच्यामध्ये सिट्रिक ॲसिड सुद्धा सापडत असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच थोडंसं आंबट गोड लागणाऱ्या ह्या करवंदाचे काय औषधी गुणधर्म आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासुर स्टेशन. आपण जर करवंद बघितलं तर करवंद हे एक कार्डियाक टॉनिक म्हणून सुद्धा वापरलं जातं. याच्यामध्ये व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम आहे. हे आपल्या हृदयाच्या ज्या काही नसा आहेत तर त्या नसा मोकळ्या ठेवण्याचं काम करत असतं. त्याच्यामुळे हार्ट अटॅक प्रिव्हेंट करण्यासाठी आपण जर ह्या करवंदाचं सेवन केलं तर आपल्याला फायदा होणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये potassium, vitamin C, vitamin K असल्यामुळे आपलं ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवण्यामध्ये सुद्धा हे उपयोगी ठरणार आहे. त्याचबरोबर आपल्यामध्ये बॅड कोलेस्टेरॉल असतो, तो बॅड कोलेस्टेरॉल कमी करून गुड कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम देखील हे करवंद करणार आहे. कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम जास्त असतं आणि हेच दोन घटक आहेत की ते बॅड कोलेस्टेरॉल कमी करून गुड कोलेस्टेरॉल वाढवणार आहे. मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी सुद्धा हे वरदान ठरणार आहे. त्यांचं ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यामध्ये सुद्धा याचा इम्पॉर्टंट रोल आहे. याच्यामध्ये हाय कॅल्शियम आहे आणि हेच हाय कॅल्शियम सांधेवात असेल, आमवात असेल किंवा मग हाडं दुखत असतील वयोमानानुसार तर त्यासाठी सुद्धा हे उपयोगी ठरणार आहे. आपल्या हाडांचं दुखणं कमी करतं, सांधेवात, आमवात कमी करतं आहे. त्यानंतर याच्यामध्ये कॅल्शियमचा हाय सोर्स असल्यामुळे आपल्या दाताच्या समस्या असतील, दात हलत असतील, दात कमजोर असतील तर ते सुद्धा त्या समस्या सुद्धा दूर करण्याचं काम हे करवंद करणार आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी जास्त प्रमाणात आहे आणि हेच आपलं ब्रेन फंक्शन व्यवस्थित ठेवण्यासाठी, लहान मुलांची बुद्धी वाढवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. आपल्याला जर कोरडा खोकला असेल तर काय करायचंय मित्रांनो, तर हे जे पानं दिसत आहेत मित्रांनो, तर हे पानं आपल्याला घ्यायचे आहे त्याचे आणि ह्या पानाचा एकतर आपल्याला चूर्ण बनवायचं आहे आणि हे चूर्ण मधासोबत जर आपण खाल्ला तर आपला कोणताही कोरडा खोकला असेल तो कोरडा खोकला दूर होण्यास मदत होणार आहे. हे याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स सापडत असतात. हेच अँटीऑक्सिडंट्स कॅन्सर कमी करण्याचं काम, कॅन्सर प्रिव्हेंट करण्याचं काम करत असतात. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी रिच असल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम देखील हे करवंद करणार आहे. अँटी एजिंग म्हणजेच आपल्याला तरुण ठेवण्यामध्ये, आपलं वय दिसू नये, आपण सतत तरुण राहावं, अँटी एजिंग प्रिव्हेंट करण्याचं काम जर आपण निरंतर हे करवंदाचं सेवन करत राहिलो तर आपण चिरतरुण राहण्यास मदत होणार आहे. आता बरेचदा काय होतं, आपल्याला व्हायरल इन्फेक्शन झालेलं असतं, ताप येतो किंवा मग कावीळमध्ये आपली भूक शमवलेली असते, म्हणजे कमी झालेली असते, तर ती भूक वाढवण्यासाठी सुद्धा करवंद उपयोगी ठरत असते. तर हे होते ह्या करवंदाचे औषधी गुणधर्म. डोंगरामध्ये, जंगलामध्ये सापडणारं हे रानफळ अगदी आंबट गोड लागतं, पण याचे औषधी गुणधर्म सुद्धा भरपूर आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.